नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय नोकरीला असाल तर एक खास बातमी आपल्यासाठी. लोकसभा निवडणुकीच्या आधी केंद्रातील मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% केला आहे. मार्च महिन्यात केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतला. या निर्णयानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जानेवारी 2024 पासून 46% 50% झाला आहे. अर्थातच महागाई भत्त्यात 4% वाढ झाली आहे. केंद्रातील सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर देशातील अनेक राज्य सरकारने तेथील राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील वाढवला. मात्र महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता अजूनही वाढलेला नाही. यामुळे जानेवारी 2024 पासून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार हा मोठा सवाल उपस्थित केला जात आहे. दरम्यान या संदर्भात आता एक मोठी अपडेटही समोर आलेली आहे. राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या राज्य कर्मचाऱ्यांना तथा पेन्शनधारकांना जानेवारी 2024 पासून 4% महागाई भत्त्याची वाढ मिळणार आहे. जानेवारी 2024 पासून राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% होणार आहे. याचा अधिकृत शासन निर्णय हा येत्या पावसाळी अधिवेशनात काढला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार 27 जूनपासून महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेचे पावसाळी अधिवेशन सुरू होणार असून याच अधिवेशनात याबाबतचा निर्णय घेतला जाणार आहे. पावसाळी अधिवेशनात हा निर्णय झाला तर जून महिन्याच्या पगारासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता हा रोखीने मिळणार आहे. तरीसुद्धा ही महागाई भत्ता वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारी ते मे या कालावधीमध्ये महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. एकंदरीत जून महिन्याच्या अखेरीस राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्याबाबतचा अधिकृत शासन निर्णय म्हणजे जीआर जारी होण्याची शक्यता आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशी आशा आहे. याशिवाय या पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतही सरकार सकारात्मक असल्याचे सांगण्यात आलेले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत राज्य सरकार सकारात्मक निर्णय घेणार असे म्हटले आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या आगामी पावसाळी अधिवेशनाकडे लक्ष लागलेले आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.